सर्वोच्च न्यायालयानं भटक्या श्वानांसाठी शेल्टर उभारण्याची वाढती संख्या रोखण्यासाठी निर्बीजीकरण करण्याचे आदेश दिलेत. मात्र ठाणे महानगरपालिकेकडून अद्याप शेल्टर उभारण्यात आले नाहीत. तसंच ठाणे महानगरपालिकेकडून एकही दवाखाना चालवला जात नसून निर्बीजीकरणही गेल्या वर्षभरापासून बंद आहे. शिवाय निर्बीजीकरणाच्या नावाखाली रस्त्यावरून उचललेले श्वान गायब होत असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरातील भटक्या श्वानांचा प्रश्न जटिल होऊ लागलाय. भटक्या श्वानांना अन्न देणाऱ्या प्राणीमित्रांना मारहाणही केली जात असून भटके श्वान बेपत्ता होत असल्याचं उघडकीस आले. या संदर्भात ठाण्यातील प्राणीमित्र मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेत. रविवारी दमानी इस्टेट येथील दत्त मंदिरात श्री दत्तगुरूंना भटक्या श्वानांचं रक्षण करण्यासाठी या प्राणीमित्रांनी साकडं घातलं. मनोज प्रधान यांनी आपण स्वतः श्वानपालक असल्यामुळे आपणाला प्राणीमित्रांच्या व्यथा माहीत असल्याचं सांगितलं. सर्व प्राणीमित्र पदरचे पैसे खर्च करून भटके श्वान आणि भटक्या मांजरींना खाऊ पिऊ घालत असतात. मात्र समाजकंटकांकडून या प्राणीमित्रांना मारहाण करण्यात येते. श्वानदंशाबाबत बोललं जात असलं तरी हजार श्वानांपैकी एक श्वान चावला तर उर्वरित नऊशे नव्याण्णव श्वानांना दोष का देता? आजही जी समस्या निर्माण झाली आहे त्यास फक्त आणि फक्त ठाणे महानगरपालिका जबाबदार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपल्याकडे निर्बीजीकरणाची प्रक्रिया वर्षभरापासून बंद आहे. लसीकरणही योग्य पद्धतीनं होत नाही. श्वानांसाठी शेल्टर उभे करण्यात आले नाहीत. एकीकडे निर्बीजीकरण बंद असताना श्वान पकडून नेले जातात, मात्र ते परत सोडले जात नाहीत. मग त्यांचं काय केलं जातं याचा शोध घेण्याची जबाबदारी पालिकेचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान ठाणे शहरात बारा हजार पाचशे श्वानपालक आणि हजारो प्राणीमित्र आहेत. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या निवडणूक जाहीरनाम्यात श्वान निर्बीजीकरण, श्वानांसाठी दवाखाना, शेल्टर आणि लसीकरणाचा मुद्दा घेण्यात येणार असल्याचंही मनोज प्रधान यांनी सांगितलं.
की काही रस्त्यावरच्या कुत्र्यांना घेऊन गेलं जाते स्टेरिलायझेशनच्या नावावर, पण स्टेरिलायझेशन केल्यानंतर त्यांना परत आणून सोडत आहेत का तिकडे? तर त्यांना सोडत नाही. मग आमच्या मनात एक प्रश्न उद्भवतोय की ते कुत्र्यांना उचलतात तर घेऊन कुठे जात आहेत? म्हणजे शंकेचं एक हे पाल कुठे कुठेतरी मनात चुकचुकतंय. दुसरं होत आहे काय की कुत्रे प्रेमी जनता आहे, डॉग फीडर्स आहेत, स्वतःचा खर्च करून कष्ट करून रात्री अहोरात्री ते त्यांना फीड करण्यासाठी रस्त्यावर उतरतात. तर सामान्य लोक त्यांच्या विरोधातही तक्रारी करतात, त्यांना मारहाण करतात, तर त्यांचाही विषय आहे. आज सुप्रीम कोर्ट जी ऑर्डर म्हणते की बस डेपो, तर बस डेपो आणि बस स्टॉप याच्यातला फरक आपल्याला अजून डिफाईन करायचा आहे. म्हणजे त्या ऑर्डरमध्ये एवढी अँबिक्युटी आहे की कुठला रस्ता, कुठलं हॉस्पिटल, कुठलं बस डेपो का नुसती डिस्पेन्सरी, ह्या गोष्टीवर कुठे स्पष्टीकरणच नाहीये. आणि ह्याचा फायदा कोण घेतंय? तर जे डॉग हेटर्स आहेत ते काही ना काहीतरी आपल्याला एक सुप्रीम कोर्टची ऑर्डर दाखवायची आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त कुत्र्यांना उचलायचं, हा प्रकार या ठाणे शहरात चाललाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही टाकू की डॉग्स कॅटसाठी एक चांगलं वेटरनरी हॉस्पिटल झालं पाहिजे. ओके, हा आमची ही आमची प्रमुख मागणी आहे. स्टेरिलायझेशन प्रोसेस, नसबंदी, सगळ्या गोष्टींवर एक चांगलं आपलं ह्युमन रिसोर्सेस आपण दिले पाहिजेत आणि त्याचं अंमल कसं होईल ते आपल्याला सगळ्यांना बघितलं पाहिजे. आज हे सगळे जमलेली लोक आहेत, हे मनापासून एका रविवारच्या दिवशी आपला वेळ वाया घालवून जर येतात तर मनातनं त्यांना वाटतं म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या माध्यमातून जर ह्या ठाणे महानगरपालिकेला जाग आली तर ते बिचारे जे कुत्रे आहेत ज्यांच्यावर आम्ही असीम प्रेम करतो त्यांना कुठेतरी याचा फायदा मिळेल असं मला वाटतं.
Republican party of India Athawale गट ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे यांचा वाढदिवस आंबेडकर रोड सभागृह ठाणे येथे उत्साहात पार पडला. यावेळी वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आर पी आयचे महासचिव प्रमोद इंगळे, लाड गायकवाड, भास्कर केदारे, ज्येष्ठ नेते उबाळे, प्रसिद्ध गायिका कविता भोसले, अमित नांदगावकर आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर भंते आयन शील कीर्ती यांनी धम्मवंदना घेऊन त्यांना आशीर्वाद दिले. यावेळी भास्कर वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त दिवा येथील बुवा कार्यकर्ता अजित भगत यांनी आपल्या सहकाऱ्यांसह Republican Party of India Athawale गटात प्रवेश करत असल्याचं अधिकृतरित्या जाहीर केलं.
भास्करराव, आज तुमचा वाढदिवस, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. आज वाढदिवसानिमित्त तुमच्या पार्टीमध्ये काही बऱ्याच लोकांनी प्रवेश केला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
पार्टीमध्ये काम करत असताना खास करून बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ रामदास आठवलेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व करत असताना ज्या लोकांना आमच्यासोबत खा बाबासाहेबांच्या चळवळीसोबत आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा आहे अशा सर्व लोकांना आम्ही पक्षात प्रवेश देतो. त्याच्यामध्ये खास करून आज आज आनंद झाला की आमच्या जुन्या सहकाऱ्याचे चिरंजीव अजित एकनाथ भगत हे पूर्वी भगतसाहेब आमच्यासोबत होते, पण अजित दुसरीकडे काम करत होता. पण ज्यावेळेस अजितला वडील गेले आणि वडिलाच्या नंतर अजितला लक्षात आलं की वडिलांच्या अंत्ययात्रेपासून ते रामदास आठवले साहेब एवढ्या तातडीने घरी येऊन सांत्वन करणं, त्या विचारावरती सर्व लोक भारावले. नाही म्हणे नेता आणि पक्ष आणि चळवळ हे आंबेडकरी चळवळच असली पाहिजे. की त्यावेळेस सर्व लोकांनी जो सांत्वनाचा हात दिला, जो सहकार्याचा हात दिला, त्यांनी त्यांनी स्वतः विचार केला की आपण आम्ही पण रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश करणार आहे, तुम्ही आम्हाला पक्षात घ्या. त्याने आम्हाला बोललं आणि तिथले आमचे दिनेश पाटील, सौरभ आणि तिथल्या सर्व महिला आघाडी ह्या सर्वांनी सांगितलं की होतकरू मुलगा आहे, तरुण आहे, पक्षाची चळवळ पुढे नेणार आहे, त्यांना आपण पक्षामध्ये घेतलं पाहिजे. आम्ही त्यांना ताबडतोब सांगितलं की तुम्हाला आम्ही पक्षात घेतो आहे आणि एक चांगली जबाबदारी आम्ही देतो आहे. आता पक्षाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही एकत्र बसू आणि एक कार्यक्रम आयोजित करू. त्यावेळेस अजितला आज माझ्या वाढदिवसानिमित्त तर अजित आणि त्याच्या सर्व टीमला पक्षात प्रवेश दिला आहे. पद ग्रहण करणं आठवले साहेबांना बोलून त्यांचं पद देण्याचा विचार माझ्या डोक्यात आहे. एक कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि त्या ठिकाणी आठवले साहेब येतील आणि त्या कार्यक्रमात अजितला जे आमच्या डोक्यात असलेलं पद आम्ही त्यांना देणार आहोत.
भगत साहेब, काय सांगाल, आज तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये प्रवेश केलात?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये प्रवेश करताना माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की माझे वडील श्री एकनाथ भगत यांनी जे कार्य, सामाजिक किंवा राजकीय कार्य जे सुरू केलेलं होतं, ते मी ते कार्य मी यापुढे अविरत आणि अखंड ठेवण्याचा प्रयत्न करेन.
रिपब्लिकन पार्टीकडून तुम्हाला काय कमिटमेंट झाली आहे?
अजून रिपब्लिकन पार्टीमध्ये प्रवेश हाच माझा मेन मुख्य ध्येय आहे. त्यांनी कोणतेही पद दिल्यास मी ते पूर्ण पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करेन.
ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील घरगुती वापरासाठी असलेल्या नळ संयोजनांचं थकीत देयक चालू वर्षाच्या मागणीसह एकरकमी भरणा केल्यास प्रशासकीय आकारात शंभर टक्के सूट लागू करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी दिली आहे. थकीत पाणीपट्टी बिलावर शंभर टक्के इतकी भरीव सवलत जाहीर करण्यात आल्यानं नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार असून या योजनेचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन आयुक्तांनी केले. ठाणे महापालिकेनं पाणीपट्टी वसुलीची मोहीम हाती घेतली असून जे नागरिक पाणीपट्टी भरणार नाहीत अशा थकीत बिलधारकांचं नळ संयोजन खंडित करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी पाणीपट्टी भरून महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले.
ही योजना एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत लागू राहील. या योजनेचा लाभ घेऊन थकीत आणि चालू पाणी देयकाची रक्कम पूर्णपणे भरून त्यावरील प्रशासकीय आकारात सवलत योजनेचा लाभ नागरिक घेऊ शकतील. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या घरगुती पाणी बिल धारकांनी पाणीपुरवठा देयकं जमा केली असतील अशांना सवलत योजना लागू असणार नाही. तसंच ही योजना व्यावसायिक संयोजन धारकांनाही लागू असणार नाही. जे नागरिक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आपली थकबाकीची रक्कम प्रलंबित ठेवतील अशा खातेदारांवर जप्ती कारवाई तात्काळ प्रस्तावित करून नळसंयोजन खंडित करणं, मीटर रूम सील करणं, पंप जप्ती अशी कारवाई होईल असंही पालिका आयुक्तांनी नमूद केलंय. धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी आंदोलनाची ज्वाळा अधिक तापत चालली आहे. संविधानाच्या क्रमांक छत्तीसनुसार आरक्षणाचा स्पष्ट हक्क असतानाही गेल्या अनेक दशकांपासून धनगर समाज शासनाच्या अन्यायकारक वागणुकीमुळे हक्कापासून वंचित आहे. शेकडो आंदोलनांचे इतिहास, उपोषणातून अर्पण झालेले आरोग्य, हजारो बांधवांवर दाखल झालेले गुन्हे, तरीही सत्ता आणि प्रशासकीय यंत्रणा धनगर समाजाच्या न्याय मागण्यांवर अद्यापही मुर्दाडपणे मौन बाळगत आहे. या अन्यायाविरोधात पेटलेल्या लढ्याला नवीन धार देण्यासाठी जालना येथे सलग सोळा दिवस उपोषण करत रणशिंग फुंकणारे धनगर आरक्षण मुक्तीसंग्राम लढ्याचे पुरस्कर्ते दीपक बोराडे रविवारी ठाण्यात दाखल झाले होते. जांभळी नाका येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारका स्मारकाला वंदन करून त्यांनी ठाण्यातील समाजबांधवांशीही संवाद साधला. स्मारक परिसरात ठाणे शहरभरातून समाजबांधव मोठ्या संख्येने एकत्र जमले होते. धनगर एस टी आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करावी यासाठी येत्या एकवीस जानेवारी रोजी मुंबईच्या आझाद मैदानात भव्य आंदोलन होणार आहे. या संदर्भातील नियोजन बैठकीत करण्यात आले. यावेळी धनगर समाजाचे नेते महादेव अर्जुन, शंकर कोळेकर, मल्लिकार्जुन पुजारी, ॲडव्होकेट नानासाहेब मोटे, ॲडव्होकेट प्रकाश पुजारी, निहारिका कोंदले, दीपक देवकाते यांच्यासह मोठ्या संख्येनं समाजबांधवही उपस्थित होते. धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा यांच्या वतीनं या बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. संविधानानुसार छत्तीस क्रमांकावर धनगर समाजाला आरक्षण मंजूर असताना सुद्धा अनेक वर्ष आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आले. शेकडो आंदोलनं, उपोषण, हजारो बांधवांवर दाखल गुन्हे असे असतानाही लढा सुरू आहे. जालना येथे सोळा दिवसांचं उपोषण प्रकृती बिघडल्यानं स्थगित केलं असलं तरी आता हा लढा अधिक तीव्र झालाय असं धनगर आरक्षण योद्धा दीपक बोराडे यांनी सांगितलं. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे धनगर समाजानं भारतीय जनता पार्टीला सत्ता दिली.
तरी देखील सरकार समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवते. त्यामुळे आता आम्ही गप्प बसणार नाही. धनगर आरक्षण मुक्ती संग्राम लढा जालना येथून सुरू झाला असून मुंबईतील आझाद मैदानात आरक्षणाची आझादी मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी एकवीस जानेवारी रोजी आझाद मैदान मुंबई येथे मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन दीपकभाऊ बोराडे यांनी केलं आहे.
हा देश ज्या संविधानानुसार चालतो त्या संविधानानुसार धनगर जमातीचा समावेश एस टी जमातीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला आहे. धनगरांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन इथल्या व्यवस्थेनं या अमृतरूपी लाभापासून गेल्या आठ दशकांपासून आम्हाला वंचित ठेवलंय. धनगरांचे क्रांती सूर्य बी के कोकरे साहेबांनी या आरक्षणाची ज्वाला प्रज्वलित केली, तेव्हापासून आतापर्यंत शेकडो आंदोलनं झाली, शेकडो उपोषणं झाली, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, आंदोलनाचे हा लढा चालू आहे. परंतु सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी धनगर जमातीच्या या एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आम्ही जालन्याच्या भूमीतून सुरू केला. सोळा दिवस मी त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. प्रकृतीच्या कारणामुळे ते आंदोलन स्थगित केलं होतं. आत्ताचे मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी लाखो लोकांच्या समोर आश्वासन दिलं होतं की धनगर आरक्षणाच्या बाबतीत माझा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. आत्ताचे देशाचे सर्वेसर्वा असलेले नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी सुद्धा पांडुरंगाच्या पंढरीमध्ये येऊन ढोल वाजवून सांगितलं होतं की आतापर्यंत राज्यकर्त्यांनी तुमचा मतासाठी वापर केला, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही सत्तेत आलो तर आरक्षण देतो. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा पंढरपूरमध्ये आश्वासन धनगरांना दिलं होतं. आज हे सत्तेमध्ये आहेत, आम्ही कायद्याचं मागतोय. आज हे आंदोलन धनगर जमातीचा एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम जालन्यातून सुरू झालेला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊन या आरक्षणाची आझादी झाल्याशिवाय थांबणार नाही.
ठाणे महापालिका क्षेत्रातील वाहतूक कोंडीसाठी ओळखल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावर सुरू असलेल्या सेवा रस्ते विलिनीकरणाच्या कामाला आता स्थानिक नागरिकांसह आमदार संजय केळकर यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. केळकर यांनी हा रस्ता जोडणीचा निर्णय अयोग्य असल्याचा आरोप करत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले. ठाण्यातील घोडबंदर रस्त्यावर मागील काही वर्षांपासून मेट्रोचं काम सुरू आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतोय.
रस्ता विलिनीकरणामुळे येथील कोंडी फुटणार असल्याचा दावा केला जात होता. त्यानुसार कापूरबावडी ते गायमुखपर्यंत दोन्ही बाजूचे सेवा रस्ते हे मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम हाती घेण्यात आले. परंतु हे रस्ता विलिनीकरणाचं काम अयोग्य असल्याची भूमिका स्थानिकांनी घेतली आहे. संजय केळकर यांनी देखील रस्ता जोडणी अयोग्य असल्याचा दावा केलाय. याबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं असून भेटीसाठी त्यांच्याकडे वेळ मागितली असल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे. घोडबंदर रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे, तिथे सेवा रस्ता हा असलाच पाहिजे अशी सर्व घोडबंदरवासियांची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. विधानसभेला मोठ्या मताधिक्यानं नागरिकांनी भाजपला निवडून दिलं. गेल्या चाळीस वर्षात असं निवडून कोणी आलं नाही. लोकांना विकास हवा आहे. लोकां लोक विकासाच्या पाठीशी उभं राहतात असं स्पष्ट मत केळकर यांनी व्यक्त केलं.